नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आज ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वतीने चार ते पाच महिन्याचा पगार मिळावा म्हणून जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतमध्ये कर्मचारी गेल्या अनेक दिवसापासून काम करत असतात, परंतु अजूनही जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी त्यांची दखल घेतलेली नाही. अजूनही त्यांना वेळेत निधी वाटप केलेला नाही. हा निधी लवकरात लवकर वाटप करावा म्हणून आज त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच धरणे आंदोलने करून पगार लवकरात लवकर मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. परभणी जिल्हा परिषद कित्येकदा निवेदन देऊन सुद्धा कर्मचारी यांना न्याय मिळालेला नाही व दोन हजार पंचवीसमधील एप्रिल मेचा निधी जिल्हा परिषदेला जमा असून सुद्धा कर्मचारी यांना वेळेत वेतन मिळत नाही. त्यामुळे ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तात्काळ कारवाई करून निधी द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी जि महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना शाखा परभणीच्या वतीने नरसिंग आप्पासाहेब खडके जिल्हाध्यक्ष, बाबासाहेब उद्धवराव वाघ जिल्हा उपाध्यक्ष, किशन रावसाहेब सत्वधर जिल्हा सचिव, जगन्नाथ साखरे सहसचिव, संजय चव्हाण, भीमराव गायकवाड, दत्ता ढगे, गोविंद पोळ, मुंजाभाऊ मोरे, शेख जलील, हरिभाऊ काष्टे आदीसह ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चार चार महिने पगारी होत नाही. कोण्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या कर्मचाऱ्याची पगार चार चार महिने राहिल्यावर याच्या बायका कांद्या फेकतात आणि आपली बायको उलथून मारलं तरी म्हणतात पगार का नाही, तू तू काय करायला निंदा चालेल खुरपायलं हा का बरोबर घाणे का बरोबर आहे? बाया कुठं झाल्या तुमच्या खुरपायला? आणि आपल्यावरच वेळ का अशी आणि आपल्यावर तुरट्या का अशा, याचं कारण सांगा सर्व शासनाला विचारतो आम्ही.
अ, मी ग्रामपंचायत कर्मचारी जिल्हा सचिव किरण सुधर बोलत आहे. आमच्या मागण्या आहे, कर्मचाऱ्याला तीन महिने झाले इथं बजेट येऊन पडेल आहे एप्रिल मे जूनचं. आणि आमच्या प्रमुख मागण्या आहेत की तात्काळ वेतन अदा करण्यात यावे. दोन हजार चोवीसमधील प्रलंबित वेतन आमचे अ, वेतन एक अदा करण्यात यावे. राहणीमान भत्ता, सी पी एफ हे पण आम्हाला ग्रामपंचायत स्तरावर दिले जात नाही. त्या आम्ही सी ओ साहेबाला वरती बोललेलो आहेत, त्यांनी आश्वासन दिले की अ, तुमचे वेतन अदा करण्यात येईल किंवा तुमच्या मागण्या पूर्ण करण्यात येतील. आणि जर नाही जर झालं तर आम्ही दहा ऑगस्ट रोजी साखळी उपोषण जिल्हा परिषदला करणार आहोत. त्यांना अ, विषय निवेदन दिलेलं आहे त्यांना.
तुम्ही बोला, चालेल.
इकडं आणा. हे पगारीसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला उपासमारीची वेळ येत आहे. ग्रामपंचायत कर्मचारी कोणाचाच लाडका होईना, ना शासनाचा, ना जिल्हा परिषदचा, ना ग्रामपंचायतचा. माझी तुमच्या या मीडियाद्वारे एकच विनंती आहे की तुम्ही आमची बातमी ही शासनापर्यंत पोहोचावी आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा. कोणत्या बी मीडिया असला तर बऱ्याच कर्मचाऱ्याचा, मंत्र्याचं जर काय असलं तर लगेच पत्ते खेळायले की बातमी होती, अहो तंबाखू खाल्ली तर बातमी होती, पण आम्ही उपाशी मारायलो. गरिबाचं दुखायला पोट, कोणी मनाव घेईना गोठ, अशी परिस्थिती झाली. चांगल्याचा दुखायला डोळा तसं गाव होते गोळा, अशी परिस्थिती झाली. तुम्ही आलात, तुमचे आभार. तुम्ही आमच्या आम्हाला सहकार्य केल्याबद्दल तुमच्या मीडियाचं आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने आम्ही जिल्हा परिषद येथे आलो. सर्व कर्मचारी की आमच्यावर आज ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर एवढी उपासमारीची वेळ आली आहे. गेले चार पाच महिने झालं की आमच्या पगारी संदर्भात जिल्हा परिषदला दोन महिने झालं निधी येऊन जमा झालेला असून तरी जिल्हा परिषद आमचं निधी कर्मचाऱ्याच्या खात्यावर वर्ग होत नाही. त्या कारणास्तव आम्ही आज इथं जमलेलो आहोत. साहेबांना आम्हाला आज पाच वाजेपर्यंत निधी जमा होईल असं आश्वासित केलं आहे. नाही जर झालं तर आम्ही आता साखळी उपोषणाचा जिल्हा परिषदला इशारा देत आहोत निवेदनाद्वारे.
नमस्कार, माझं नाव आहे सामाले राजेभाऊ हिम्मतराव टाकळी कुंभकर्ण. मी ग्रामपंचायत कर्मचारी आहे. आज आमच्या इथे जिल्हा परिषद येथे आज आम्ही जमा झालेलो आहोत ते केवळ आमच्या वेतन जे राहिलेलं आहे आमचं चार महिन्यापासून आमचं वेतन नाही. आज आमच्या कर्मचाऱ्याची अशी अवस्था झालेली आहे की धड धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, म्हणजे धड घरी बी काही हे पगारी नसल्यामुळं इज्जत नाही आणि बाहेर बी नाही. आज आमच्या कर्मचाऱ्यावर खूप म्हणजे अत्यंत काय काय कर्मचाऱ्यांची परिस्थिती अशी आहे की जे कदरलेत ते आत्महत्येची धमकी द्यालेत. त्यामुळे आमची जिल्हा परिषदलाच नव्हे तर महाराष्ट्र शासनाला एक मागणी आहे की ती म्हणजे आमचं जे वेतन होतं पहिलं जसं ऑनलाईन होतं तसं आमचं वेतन सुरू करण्यात यावं व सुरू क केल्याच्या नंतर पंधरा दिवस वीस दिवस लागून त्या महिन्याच्या एक तारखेला जसं जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचं वेतन होतं त्याप्रमाणे आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं पण वेतन एक तारखेला वेळेवर हो हे आमची सर्व कर्मचाऱ्यांतर्फे एक मागणी आहे. व दुसरी मागणी आमची दुसरी जी मागणी आहे आमची आमच्या दोन हजार वीसला पेमेंट वाढ झालेली होती, शासनाने जे वेळ वेतन वाढ आमची लागू केलेली होती ती आज किमान वेतन आमचं सा सा ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये वाढायला पाहिजे, ते आमचं किमान वेतन वाढ वाढविण्यात यावं. व दुसरी एक आमची मागणी आहे वेतन श्रेणीची, तर ती आमची जर आज वेतन श्रेणी लागू झाली तर आमच्या बहुतांश कर्मचाऱ्यांचं आज वय निघून चाललेलं आहे, त्या कर्मचाऱ्यांना काहीतरी त्याचा लाभ व्हावा व शासनाच्या वतीनं उद्या रिटायर झाल्याच्या नंतर त्या कर्मचाऱ्याला कोणत्याही प्रकारचं त्याला आर्थिक त्याला कोणतंच प्रोटेक्शन राहत नाही, तर ते एक सुरक्षा म्हणून त्याला कर्मचाऱ्यांना आमच्या एक वेतन श्रेणीची आमची मागणी आहे, प्रमुख मागणी ती आमची वेतन श्रेणीची आमची मागणी पूर्ण व्हावी. व दुसरी एक गोष्ट आहे आमची, जे चतुर्थ वेतन श्रेणी आमची बंद केलेली आहे महाराष्ट्र शासनानं, ती वेतन श्रेणी बंद केल्यामुळं आमच्या आज कर्मचाऱ्यावर पात्र असून त्या कर्मचाऱ्यांना आम्हाला आज पात्र असून पण ते शासकीय सेवेचा लाभ घेऊ शकत नाहीत, जे की चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षापर्यंत काम करतात पण त्याला कोणताही लाभ भेटत नाही. तर ती चतुर्थ वेतन श्रेणीची जी आमची मागणी आहे बंद झालेली आहे, ती शासनानं तात्काळ सुरू करण्यात यावी. ड्रायव्हर असो किंवा शिपाई असो व जी नवीन पदभरती आमची दरवर्षी अनुकंपाच्या धर्तीवर सुरू करण्यात यावी की जेणेकरून ज्या कर्मचाऱ्यांचं वय निघून जाणार नाही व सर्व कर्मचाऱ्यांना न्याय भेटेल, अशी मी स सर्व संघटनेतर्फे आपल्याला एक शासनाला विनंती करतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथं आलात त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.